अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. उद्या आहे 2 फेब्रुवारी रविवार आणि या दिवशी आलेली आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी विशेष करून माता लक्ष्मींची जयंती म्हणून साजरी केली जाते. ही सरस्वती देवींची जयंती आहे म्हणून या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि तिच्याकडून बुद्धी प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याला सणांचा महिना म्हणतात, कारण या महिन्यात माघी गणेश जयंती, गुप्त नवरात्री असे मोठे सण जे आहे तर ते आपण साजरे करत असतो आणि या काळात वसंत पंचमीचा सण देखील याच महिन्यामध्ये येतो, जो संगीताची देवी सरस्वतीच्या पूजेला समर्पित आहे. आणि या वसंत पंचमीच्या पासूनच वसंत ऋतूला सुरुवात होते. या वसंत पंचमीचा प्रारंभ 2 फेब्रुवारीला म्हणजेच उद्या सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी होणार आहे आणि 3 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही वसंत पंचमी 2 फेब्रुवारीला म्हणजेच उद्याच्या दिवशी साजरी करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी माता सरस्वतीची पूजा करून काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपण करत असतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे 24 तासात आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन करोडोंच्या कर्जातून देखील तुमची मुक्ती होऊ शकते. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीला उद्याच्या दिवशी अर्पण करायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला पवित्र मानले जाते आणि तिला पूजनीय देखील मानले जाते. तुळशीला भगवान श्रीहरी विष्णू खूप प्रिय आहेत. तुळशीचे रोप घरामध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. आणि विशेष तिथींवरती तुळशी संबंधित काही जर आपण उपाय केले तर आपल्या जीवनातील संकट, अडचणी दूर होतात. जर तुमच्यावरती भरपूर असे कर्ज झालेले आहे, मग ते कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा मग जमिनीचे असेल किंवा मग इतर कोणतंही जे कर्ज असेल आणि तुम्ही प्रयत्न करूनही तुमचं कर्ज जे आहे तर ते फेडलं जात नसेल, तुमच्याकडे पाहिजे तसा पैसा कर्ज फेडण्यासाठी येत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य असा मार्ग मिळत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करा. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल. बऱ्याच वेळेला असं होत असतं की आपण फक्त कष्ट कष्ट करतच असतो, परंतु आपल्या कष्टाला योग्य असा मोबदला मिळायला पाहिजे आणि तो आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतात. घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपण्याचं नाव घेत नाही. जर विशेष स्थितीवरती आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी काही उपाय जर केले तर नक्कीच त्या दिवसाचे महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असते. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच का, तर असं नाही. घरामध्ये एक सकारात्मक आणि चांगले वातावरण असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. ज्या घरामध्ये सकारात्मकता असते तिथेच माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजाही अवश्य केली पाहिजे, जेणेकरून घरामधील वातावरण जे आहे तर ते चांगले राहण्यास मदत होते. आता उद्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. जर पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे वस्त्र नसतील तर मग इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, परंतु उद्याच्या दिवशी चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. तुमच्या घरातील मुलांना सुद्धा उद्याच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही परिधान करायला देऊ नका. आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सरस्वती मातेची पूजा देखील करायची आहे. सरस्वती मातेला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा तुम्हाला अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा देखील तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे, ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्या घ्यायचा आहे आणि हळद, कुंकू, अक्षता घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पिवळी फुलं तुम्हाला घ्यायची आहेत, लाल फुलं असतील तर तीसुद्धा घ्यायची आहेत. आणि यानंतर तुळशीला सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी अर्पण करायची आहे तर ते म्हणजे उसाचा रस. तर आपल्याला अगदी 1 ते 2 चमचे उसाचा रस जो आहे तर तो एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे आणि वाटी घेत असताना प्लास्टिकची वाटी तुम्ही घेऊ नका. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता तुळशीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे आणि जो उसाचा रस घेतलेला आहे तर हा रस तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा आहे. रस अर्पण केल्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीला कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्जातून सुटका होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक महिन्यातील पंचमी तिथीला जर केला तरीसुद्धा चालतो. परंतु पहा, ही वसंत पंचमी त्याचबरोबर नवरात्रीमध्ये येणारी जी ललिता पंचमी असते, या दोन पंचमी ज्या असतात तर ह्या खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात.
आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. कर्जमुक्तीसाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा तुळशीचा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला उद्या तुळशीची एक काडी घ्यायची आहे आणि ही काडी मधामध्ये बुडवायची आहे आणि मधाने तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा लिहायचा आहे. अगदी 100% बघा पॉवरफुल असा हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. हा मंत्र मुलांच्या जिभेवरती मधाने लिहिल्याने मुलांची बुद्धी तीक्ष्ण होण्यास मदत होते. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जर मुलांची बुद्धी ही कमकुवत असेल, म्हणजेच मुलं अभ्यास करत आहेत परंतु त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना एखादा विषय हा खूप अवघड जात असेल तर हा एक 100% प्रभावी असा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्कीच करू शकता. फक्त एक तुळशीची काडी घ्यायची आहे, ती मधामध्ये बुडवायची आहे आणि जो तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेला मंत्र आहे एम, तो मंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. फक्त एवढेच करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला सरस्वती मातेकडे प्रार्थना करायची आहे. जर हे दोन्ही उपाय जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगितलेले आहेत हे अत्यंत प्रभावी आहेत आणि हे दोन्ही उपाय आपण फक्त वसंत पंचमीला किंवा मग ललिता पंचमीलाच करू शकतो. हा दुर्मिळ जो योग आहे तर तो फक्त तो परत लवकर येणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.